नमस्कार मैत्रिणींनो, सुप्रभात चॅनलमध्ये मी पुष्पा झरेकर आपले सहर्ष स्वागत करीत आहे. तर मी आज बनवत आहे कढी भोपळा. उन्हाळा खूप वाढला आहे आणि आमच्याकडे मी रोजच कढी बनवते. तर मी म्हटलं आज भोपळा टाकून बनवते. हा दुधी भोपळा टाकून मी आज कढी बनवणार आहे. तर मला एवढा पूर्ण भोपळा नको, मी अर्धाच घेणार आहे. तर त्यासाठी मी माझ्याकडे दही आणि ताक होतं, तर मी दही ताक असं मिक्स केलं आणि ह्याच्यामध्ये 2 चमचे आपलं बेसन पीठ टाकलं. थोडंसं घट्ट होण्यासाठी 2 चमचे बेसन पीठ टाकून घेतलेलं आहे. आणि मी सर्व असं घोसळून घेतलं आहे, म्हणजे असं पूर्ण असं त्याच्या ज्या गाठी गाठी होत्या दह्याच्या त्या पूर्ण मिक्स केल्यात आणि ताकामध्ये असं छान असं पातळ असं करून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला साहित्य हवं आहे. हे जिरं मोहरी घेतलं आहे मी, जिरं मोहरी आणि हळद पावडर थोडीशी पाहिजे आपल्याला, आणि कढीपत्ता, आलं लसूण पेस्ट, हिरवी मिरची आणि कोथिंबीर. साधी सोपी आपली कढी बनवायची आणि त्याच्यामध्ये आपला दुधी भोपळा टाकायचा, टेस्टही छान लागते आणि दुधी भोपळा टाकलेला मुलांना पण आवडतो. तर चला मग आज मी आपण दुधी भोपळा बनवूया कढीमध्ये. तर आता त्यासाठी मी दुधी ना कट करून घेते. आता मी दुधी आहे ना बारीक असा कट करून घेतलेला आहे आणि धुवून घेतला आहे. तर आता कढई पण मी तापायला ठेवलेली आहे, तर त्यामध्ये आपण तेल टाकूया. थोडं तेल टाकायचं. तेल चांगलं तापल्यानंतर जरा मोहरी टाकते, थोडंसं जिरं आणि हे आपला कढीपत्ता, हिरवी मिरची, आलं लसूण, हे चांगलं आपल्याला तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. आपण त्याच्यामध्ये थोडं हिंग टाकूया. हिंगाने कढीची टेस्ट छान लागते. आणि थोडी हळद पावडर टाकूया. आता हे आपलं चांगलं फ्राय झालेलं आहे. तर आपण हे जे घोटून ठेवलेलं दही ताक आहे ते टाकूया.
आता आपण हे दुधी जो कापून ठेवलेला आहे तो टाकूया. दुधी हा आपला पटकन शिजतो, दुधीला शिजायला वेळ लागत नाही. आता हा जरा घट्ट आहे ना, कारण की मी थोडं बेसन पीठ टाकलं त्यामुळं हा घट्ट होणार, तर मी जरा पाणी पण टाकते. शिजल्यानंतर घट्ट होणार. आता आपण याच्यामध्ये मीठ टाकून घेऊया. चवीनुसार काय आपल्याला मीठ टाकायचं ते, 1 चमचा 1.5 चमचा, 1 चमचा मीठ टाकले आणि थोडीशी साखर टाकूया. आपली उन्हाळ्यातून खाण्यासाठी मस्त असं कढी आणि त्याच्यामध्ये दुधी भोपळा टाकल्यामुळे एक वेगळी अशी चव लागते कढीला, खूप छान. आता आपला हा कढी भोपळा तयार आहे. याला आपण आहे ना 5 मिनटं शिजून देऊया, नंतर वरून आपण कोथिंबीर टाकूया. आता थोडंसं जास्त याला उकळी अशी येऊन द्यायची नाही, बारीक गॅसवर शिजून द्या. उकळी आल्याच्या नंतर कढी आपली फुटते. तर आपण आहे ना उकळी येईपर्यंत जरा असं फक्त ढवळत राहायचं, कारण उकळी आली ना खळखळ तर कढी आपली फुटणार. म्हणजे असं उतू येतं ना त्याप्रमाणे असं फक्त उतू आली पाहिजे, ती उकळी नाही येऊन द्यायची. आता आपण 5 मिनटं ठेवूया, बारीक गॅसवर मी ठेवते 5 मिनटं, दुधी शिजून जाणार लगेच. चला तर आपला आता हा भोपळा मैत्रिणींनो शिजून झालेला आहे. मी ह्याला बारीक गॅसवर 10 मिनटं ठेवलेले आहे आणि हा छान शिजला आहे. तर आपण कढी काढून घेऊया. हे बघा, उन्हाळ्यातून खायलाही चांगली आणि शिवाय झटपट होणारी रेसिपी आहे. कढी तर आपण बनवतोच आहे, पण एकदा दुधी भोपळा घालून तुम्ही बनवा, मला आवडेल ही कढी. झटपट होणारी रेसिपी म्हणजे फक्त कढीच आहे, पटकन होते. आणि जर आपल्याला दुधी भोपळा आपण थोडासा आधी वाफवून घेतला आणि नंतर कढीमध्ये टाकला तरीही चालेल, पण कढीमध्ये शिजवल्यानंतर त्याची एक वेगळी टेस्ट लागते छान अशी. तर आपला हा कढी भोपळा तयार झालेला आहे. तर आपण ना वरून कोथिंबीर टाकूया. हे बघा, मी आता गॅस बंद करते.
एका प्लेटमध्ये ठेवते, कारण की बाऊल गरम झालेले आहे. तर आपली कढी भोपळा तयार झालेला आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्कीच मला सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि गरम गरम कढी प्यायची मज्जाच वेगळी असते. तुम्ही एकदा ट्राय करा, तुम्हालाही आवडेल कढी भोपळ्याची रेसिपी. आणि याच्याबरोबर आता मी ना गरम गरम भाकरी बनवते. भाकरी चुरून खायची छान लागते. चला तर मैत्रिणींनो, धन्यवाद.